नमस्कार दोस्तानो, आज जवळजवळ चार ते पाच दिवसातनं आज मशीनकडं आले बघा. काय करायचं, बायको लयच वैतागली, सारखं मलाच मसर राखायला होताय म्हणली आणि आज फुगली राव. काय सांगायचं आहे का तर मला हाटेलात नेलं नाही. आता हाटेलात न्यायचं म्हणल्यावर पैसे किजाचे येतं. मी मसर राखेल म्हणलं पण हाटेलात नेणार. हम्म. हाटेलात न्यायचं काय काम आहे माझं, घरी आणून खायचं पण हाटेलात जायचं नाही. <laughs> काय करायचं माझं, मी सांगितलं जर ऐका ते तर मग असंच आहे. आणि दोन तीन रोज मसर राखायला आली, मसरं तुम्हाला सांगतो तिनं फुगवली सुद्धा नाही, फुगलीच नाही ती मसरं. काय सांगायचं, आज मग मसराकडे आलोय तर मसरं फुगायला लागली ती. कशी हिंडतीत बघा हा काही म्हशी, एक नंबर म्हशी हिंडती त्या. दोस्तानो, आता चगाळ पण वाळले राव, त्यामुळे म्हशी दमवते ते, पण मी आपला त्यांच्या पुढं थाट उभा राहतोय. असं का नाही की म्हशी दर हिंडली हिंडवली आहे थोड्याफार, बसला बसायला मिळत नाही. खाली बसायला गेलं तर कुसळ आहे ती, लय अवघड कंडिशन आहे बघा. जकडं बघाल तकडं आता हिरवं कुठं दिसतंय का, वाळं खट फक्त कुसळ दिसती. आणि तुम्हाला माहीतच आहे, पायात कुसळ खुडलं इतकं लसतं ती का का काटा मोडलेला बरा, पण कुसाळ खुडलेलं चालत नाही. कुसाळ खुडलं की लय जाबदा होती, अवघड म्हणजे अवघड. तरी मला एक कुसाळ घुसलं होतं, खुडलं होतं. लगेच मी तुम्हाला सांगतो, इथं मुरमुडीचं झाड होतं, त्याचा काटा घेतला आणि काढलं बघा. लय अवघड काम आहे. आणि आता कसं झाले, कुसळ नव्हती तोपर्यंत मसर चांगलीच हिंडत होती, आता पण हिंडते ते, पण सारखं पुढं उभा राहावं लागते, नाहीतर तुम्हाला सांगतो लय म्हणजे लयच दमवते. काय करायचं त्यांना निवांत म्हणजे अशी छेपाडी घ्यावं लागते ती बघची आणि मग उभा राहावं लागते, तबर हिंडती नाही, हिंडत नाही. आले गे का खा वाटत ना का त्यांना आता पाणी प्यायचं आहे, ताणले त्या. आता जवळजवळ पाच वाजत आले त्या, साडेचार वाजले त्या. मी आता पाचला एकदा पाणी पिली की तुम्हाला सांगतो मग दिवस मावळूस तर चरती.
कारण का दुपारी थोडं जरा कडक ऊन पडते, त्याच्यामुळे जरा दमवती ती. पाणी पण आता सकाळी पाणी पण लय पिली नाही ती. आता मात्र येदो टरफून प्यायची. आता काय तुम्हाला सांगतो, तासाभरानं थंडी सुटते. अजून चार पाच दिवस थंडी आहे म्हणते, मग आता किती दिवस पडते आहे का माहीत तुम्हाला सांगतो. थंडी पडली की बघा होट फुटते, तर पायाला बेखा पडते त्या. माझ्या पायाला तर तुम्हाला सांगतो लय म्हणजे लयच बेखा पडते. काय करायचं, अरे हात लगेच पुढं पुढं पुढंच पळते बघा म्हैस. अरे खा गे गपची. आ असं सारखं दबवायला लागतंय, तवा कुठं जरी ती मसरं हिंडती. पाण्यात बसवून आणली होती, काय काय जरा लोळी ती पाण्यात त्या काठाला मातीत. आता एक बार पाण्यात घालायची. आता काय पाण्यात लय बसत नाही ती, कारण का आता ऊन खाली झालं ना, आणि ऊन खाली झालं की तुम्हाला सांगतो मग म्हशी दमवत नाही ती. आता एक बार थोडं लयत लय गुडघावर पाण्यात जाते, ते काय बसते त्यांना तर बाहेर यायची. दुपारच्या मात्र मसरं हाणून हाणून दमलो तर एक सुद्धा म्हस बाहेर निघत नाही, इतकी दमवती ती. मग पुन्हा पण अजून तासभर बाहेर काढली का पुन्हा अजून तळ्या काढायला जरा हिंडवली की पुन्हा अजून तळ्यात पळती ती. म्हणून मी काय केलं, जरा लांब घेऊन आलो. मग लांब घेऊन आल्यामुळे तुम्हाला सांगतो की जवळ कुठं आसपास पाणी दिसलं ना मग निवांत चरती ती, आणि आसपास जरा पाणी दिसलं की लगेच जाऊन डुबकी मारते ती. असं आहे दोस्तांनो. कारण का जोपर्यंत हिरवागार चारा होता का तोपर्यंत तुम्हाला सांगतो लय भारी बाई वाळाय चारा हो, वाळून खट्ट गेलाय. तरी पण तुम्हाला सांगतो माझी मसरं खायला चांगली, आणि खायला चांगली असल्यामुळं हिंडती चांगली. फक्त त्यांना कसं होतंय, समोर उभा राहावं लागतंय, असं बसायला मिळत नाही. बसायला गेलं एक दहा मिनटं बसू द्या, पुन्हा म्हशी आपल्याला गावत नाही, इतक्या निबार पळती द्या राव. बघाच मी आपलं काहीतरी मोबाईलमध्ये करत असा बसलो तोवर म्हशी हजार फूट अंतरावर पळत वाटली, तर तो पळत पळत गेलून पुन्हा ती मसरं माघारी आणली. काय सांगायचं राव, एक ताप आहे का, बसलं की संपला.
असं आहे तुम्हाला सांगतो. आले गे लगेच पुढं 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 पळायचं. आता त्यांना कसं झालं माहिती आहे का, पाण्याला जायचं टायमिंग झालं, त्याच्यामुळे त्यांची एवढी गडबड आहे. पण आता पाणी पाजली प्यायला तर बरं आहे, नाहीतर उद्या दुपारशिवाय पाणी नाही. कारण सोडायलाच आपल्याला बारा साडेबारा वाजते द्या. मी जर माझ्याकडे होतो तेव्हा तुम्हाला सांगतो साडे दहाला मसरं बरोबर सोडायचं. ह्या चार पाच दिवसात मी ज्वारी भिजवायला गुंतलो तर बायकोनं साडेबारा एक वाजवले. कशी मसर तुम्हाला सांगतो फुगायची, एक वाजता मसर सुटल्यावर फुगतील ह्या सांगावर. कसं आहे माहिती आहे का, ध्यान द्यावं लागतं तेव्हा ती जनावर आहे. नुसतं दूध काढून जनावर होत नाही ती, पण त्याला बी आपण चांगलं जोपासलं तर दूध भरपूर द्यायची, आणि दूध भरपूर दिलं तर मग आपल्याला पगार पण भरपूर येतोय दुधाचा. कारण का आपल्याला फक्त पेंडच लागते आणि भरडांसारखी म्हणजे पेंडच लागते, बाकीचं गावात तर आपल्याला हिंडवूनच आहे ती. बाकीची वैरण टाकावं लागत नाही, अजून महिनाभर तर वैरण टाकावं लागत नाही. आणि महिन्याभरान पुन्हा आपली मटकी येते, मग मटकी चारायची अडवून अडवून तर कुसाळ बी चांगला अजून वाळतंय. आता निमार्द वाळायला जाय बघा. आले वा वा खावा की गपची. हे बघा ही म्हशी हिकडून तुम्हाला सांगतो म्हशी निघायला बघती. सूर्य आता मावायला लागलाय ना, त्याच्यामुळे उलटा कॅमेरा धरला की तुम्हाला सांगतो काही दिसत नाही स्पष्ट. आले का खा वाटतं ना काय, कशा आहे टिबकची नळी. मग टिबकची नळी नुसती अशी केली की म्हशी तुम्हाला सांगतो बेसी द्या. अहो तुम्हाला सांगतो काठी आणली, काठीला ते दसोडे जायची, म्हणून बघा ही टिबकची काठी आणली, नळीच आणली. असं नुसतं का अशी फिरवली गबसती आले हात हो हो म्हणलं की तुम्हाला सांगतो गप बसती बेची देऊ. टिबकच्या नळीशिवाय मसर भेट नाही. आता तुम्हाला सांगतो जातो आता हळूहळू पाणीला, पाणी पाजतो आणि पुन्हा मग एकदा पाणी पाजली ना सहा वाजेपर्यंत मसर मग निवांत हिंडती, मग दमवत नाही ती, कारण ऊन खाली होते ना, निवांत हिंडत येते ती. मग पुन्हा काय दमवायची भानगडच नाही.